हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय परत एकदा आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, खूप साऱ्या मित्रांच्या सजेशननंतर किंवा कमेंट्स नंतर हा व्हिडिओ एक खास तुमच्यासाठी मी शूट करतोय. हा व्हिडिओ आहे आपल्या घरच्या कोंबड्यांचा मित्रांनो, आणि खूप दिवसानंतर अपडेट करतोय. आणि मे बी हे पक्षी तुम्हाला नंतर पण पाहायला मिळणार नाहीत मित्रांनो. त्याचं असं की हे पक्षी आपण सेल आउट करणार आहोत, पुण्याला देणार आहोत मित्रांनो. तर सांगायचं असं की आपल्या घरी पण सी आर डी आला होता मित्रांनो. मी खूप दिवसापासून आपल्या बऱ्यापैकी सबस्क्रायबर मित्रांनी सांगितलं होतं की आपल्यासमोर जो खड्डा आहे त्या खड्ड्यातलं पाणी हिरवं होतं आहे आणि ते पाणी पिऊ देऊ नका, तो खड्डा बुजवून टाका किंवा काहीतरी खड्ड्याची विल्हेवाट लावा असं बोलत होते. पण तो दुसऱ्याचा खड्डा होता आणि आपले पक्षी तिथंच पाणी प्यायचे मित्रांनो. आणि ते पाणी पिऊन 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 ह्यांना आजार झाला आणि मग हे आजारी झाले, त्यातली एक कोंबडी पण मेली. आणि मग मेल्यानंतर पण मी एवढं लक्ष नाही दिलं मित्रांनो, मग सगळेच आजारी पडायला लागले. त्यावेळेस मग लक्षात आलं की बाबा ह्यांना काहीतरी आजार झाला आहे. मग लगेचच आपला एक उस्मानाबाद म्हणजे धाराशिवचा एक मित्र आहे, वेटरनरी डॉक्टर आहे, त्याला बघितलं तुम्ही यूट्यूबवरती, तर त्याला विचारलं तर त्याने औषध पाणी सांगितलं सगळं, मग ते प्रॉपर दिलं आणि मग काही पक्षी वाचले आणि यातून पण काही आपले पक्षी मेले मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझा मोठा लॉस झाला, आपली जी खनिची कोंबडी होती मित्रांनो, मी तुम्हाला सग प्रत्येक वेळेस दाखवायचो की माझी ही कोंबडी खूप सुंदर आहे, खूप भारी आहे, खूप क्वालिटीची आहे, पस्तीस चाळीस अंडी घालते आणि सगळी पिलं वगैरे काढते, खूप सुंदर छान अंड्याला अंड्याच्या साईजला गुणी एक नंबर अशी पी कोंबडी आणि छान पिलं काढणारी कोंबडी त्यामध्ये गेली मित्रांनो. आणि माझा खूप लॉस झाला खरं म्हणायचं म्हटलं तर, का तर सुरुवातीच्यापासून केली होती आणि खूप सुंदर चांगल्या क्वालिटीची गुणवान कोंबडी मला लाभली होती आणि ती बेली मेली मिच मित्रांनो. आणि मग त्यावेळेसपासून बऱ्यापैकी मूड हाफ झाला आणि मग आता हे पक्षी आपण सेल आउट करणार आहोत. मे बी हे पक्षी तुम्हाला कधी पाहायला पण मिळणार नाहीत नंतर. पण हा जो अलीकडला कोंबडा होता ना मित्रांनो, वर वर पळत गेला, तो खूप सुंदर कोंबडा होता आणि मला खूप आवडायचा, वाटायचं याला घरी ठेवूया म्हणून, पण म्हणलं की आता जाऊ दे. आणि मग सगळेच पक्षी विकून टाकलेत मित्रांनो, म्हणजे विकणार आहोत, आपल्या पुण्याच्या सबस्क्रायबरला पण हे पक्षी देणार आहोत मित्रांनो आपण. तर बघा तुम्हाला कसे वाटतात आपल्या घरचे पक्षी आहेत. यातली जी कोंबड्याच्या समोर खात आहे बघा, तर ती पण भिजली होती पावसामध्ये आणि आपण तिला लातूरच्या सबस्क्रायबर मित्राला दिली होती, त्याला पण ती खूप आवडत होती आणि तीच आपण तिला सेल त्याला सेल आउट करून टाकली मित्रांनो. कोंबडा कसा वाटला सांगा, पांढऱ्या कोंबडीचा समोरचा कोंबडा. आणि एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. आणि कमेंट्स करून नक्की सांगा तुमचे काय सजेशन असेल तर. Thank you, thanks for watching, धन्यवाद.